आपल्या प्रत्येक कर्माला एक कारण आणि एक परिणाम असतो. सापांना खाण्याच्या वरदानामुळे गरुड रोज रमणदीपला जाऊन नागांचे भक्षण करायचा. त्यामुळे तेथील सगळे साप कायमच भयभीत राहायचे. गरुड हा सापांचा भाऊ असून सुद्धा त्यांच्या शत्रुत्वाने पराकाष्ठा कशी गाठली हे आपण आधी गरुडाची कहाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. आपल्याला कृष्णाने कालियादमन केल्याची कथा माहिती आहे. मात्र कालिया हा का यमुने नदीमध्ये राहत होता हे माहिती आहे का? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गरुड आणि कृष्णाने केलेले कालियादमन यांचा एकमेकांशी संबंध तरी काय आहे, तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत. कालिया हा कोणाच्या भीतीने आपला जीव वाचविण्यासाठी लपला होता या सर्व रहस्यांचे उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
नमस्कार.
गरुड रोज रमणदीपला जाऊन नागांचे भक्षण करायचा. त्यामुळे तेथील सगळे साप कायमच भयभीत राहायचे. त्यासाठी त्यांनी एके दिवशी गरुडाशी बोलायचे ठरविले आणि सगळे साप एकदा तो रमणद्वीपला आल्यावर त्याच्याशी बोलले. त्यांच्यातील एक नाग म्हणाला, हे गरुडराज, तुम्ही साक्षात भगवान विष्णूचे वाहन आहात. तुम्ही जर असेच साप खात राहिलात तर आमचा जीव कसा सुरक्षित राहील? त्यामुळे आम्ही असे ठरविले आहे की महिन्यातून एकदा प्रत्येक घरातून स्वतंत्रपणे नागाचा बळी द्यावा. त्याचसोबत तुम्हाला आवडणारी हरितावली आणि अमृतासारखं गोड पदार्थ यांचीही सेवा सादर केली जाणार. तुम्ही हे सर्व नियमानुसार त्वरित स्वीकारले पाहिजे. यावर गरुडानेही थोडा विचार केला आणि गरुड म्हणाले, तुम्ही प्रत्येक महिन्यातून एकदा नागाचा बळी देणं कसं मला जमेल? याऐवजी तुम्ही प्रत्येक घरातून दररोज एक नागाचा बळी द्या, नाहीतर सापाशिवाय इतर गोष्टींचा बळी देऊन माझे पोट कसे भरणार? सापांजवळ कोणताही पर्याय नव्हता. त्यांच्या या म्हणण्यावर सर्व सापांनी संमती दर्शविली आणि सर्व सापांनी एक एक करून त्या गरुडाला त्यांच्या आत्मरक्षणासाठी रोज एक बळी देण्यास सुरुवात केली. असेच काही दिवस लोटले गेले आणि कालांतराने कालियाची वेळ आली. तेव्हा कालियाच्या घरून बळी देण्याची संधी आल्यावर त्याने गरुडाला दिलेल्या यज्ञाच्या सर्व वस्तू बळजबरीने स्वतःच खाऊन टाकल्या. त्यावेळी पराक्रमी गरुड प्रचंड क्रोधाने तेथे आला आणि येताच त्याने कालिया नागावर आपल्या पंजांनी हल्ला केला. गरुडाच्या त्या पंजाच्या धडकेने कालिया बेशुद्ध झाला. मग उठून एक दीर्घ श्वास घेऊन त्याच्या जिभेने तोंड चाटत सापांपैकी सर्वात शक्तिशाली कालियाने आपले शंभर फण पसरवले आणि आपल्या विषारी दातांनी गरुडाला पटकन चावले. तेव्हा गरुडाने आपल्या चोचीने पकडून त्याला पृथ्वीवर फेकले आणि पुन्हा पुन्हा आपल्या पंखांनी त्याला मारायला सुरुवात केली. गरुडाच्या चोचीतून बाहेर पडून सापाने त्याचे दोन्ही पंख आवळले आणि पुन्हा पुन्हा हुंकार करत त्याचे पंख ओढू लागला.
त्यावेळी गरुड राजाच्या पंखातून नीळकंठ आणि मोर असे दोन पक्षी जन्माला आले. अश्विन शुक्ल दशमीला या दोन पक्षाचे दर्शन पवित्र आणि सर्व इच्छित फळ देणारे मानले जाते. संतप्त झालेल्या गरुडांनी पुन्हा कालियाला आपल्या चोचीने पकडून पृथ्वीवर फेकले आणि तो त्याचे शरीर ओढू लागला. तेव्हा भीतीने व्याकूळ झालेल्या कालियाने गरुडाची चोच सोडली आणि पळून गेला. पराक्रमी पक्षी राजा गरुड अचानक त्याचा पाठलाग करू लागला. सात बेट, सात महाद्वीप आणि सात समुद्र या ठिकाणी तो जिथे गेला तिथे त्याला गरुड आपल्या मागे येताना दिसला. तो साप अनुक्रमे भूर्लोक, भुवर्लोक, स्वर्लोक आणि महार्लोक येथे पोचला आणि तेथून पळून जनलोकात पोचला. तो जिथे जाईल तिथे गरुडही पोहोचत होता. म्हणून तो पुन्हा खाली लोकांमध्ये जाऊ लागला. पण श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू यांच्या भीतीमुळे कोणीही त्याचे संरक्षण केले नाही. त्याला कोठेही शांतता न मिळाल्याने भयाने व्याकूळ झालेला कालिया देवाधिदेव शेषाच्या चरणाजवळ गेला आणि शेषाला नमस्कार करून प्रदक्षिणा करून हात जोडून विशाल चेहऱ्याचा कालिया दयनीय भयभीत झाला. थरथर कापत म्हणाला, हे भूमिभाराचा स्वामी, तुझी कर्मे अफाट आहेत. तू सर्वशक्तिमान आहेस, पुराण पुरुष आहेस. कृपया माझे रक्षण कर. कालिया इतका भयभीत झालेला पाहून फणीश्वरदेव जनार्दनाने त्याला मधुरवाणीने प्रसन्न करून सांगितले, कालिया, माझे उत्तम वचन ऐक. जगात कुठेही तुमचे संरक्षण होणार नाही यात काही शंका नाही. रक्षणाचा मार्ग मात्र एकच आहे, तो मी सांगतो, ऐक. प्राचीन काळी सौरभी नावाचे एक प्रसिद्ध ऋषी होते. वृंदावनात यमुनेच्या पाण्यात राहून त्यांनी दहा हजार वर्षे तपश्चर्या केली. मीन राजाचा पाण्यात विहार पाहून त्यांच्याही मनात घर बसविण्याची इच्छा झाली. मग त्या महान ज्ञानी महर्षींनी राजा मांधाताच्या शंभर मुलींशी लग्न केले. श्रीहरीने त्यांच्यासाठी परम ऐश्वर्य धन दिले. ते पाहून राजा मांधाता चकित झाला आणि संपत्तीविषयीचा त्याचा सर्व अभिमान नाहीसा झाला. यमुनेच्या पाण्यात सौभरी मुनी दीर्घकालीन तपश्चर्या करीत असताना गरुडाने मीनराजांना मारले. मीनचे कुटुंब अतिशय दुःखी झालेले पाहून इतरांचे दुःख दूर करणाऱ्या विनम्र ऋषी सौरभीला राग आला आणि त्यांनी गरुडाला श्राप दिला. ते गरुडाला म्हणाले, पक्ष्यांचा राजा, या दिवसापासून जर तुम्ही या तलावातील मासे जबरदस्तीने खाल्ले तर माझ्या शापामुळे तुम्ही लगेच मराल. अशी कथा सांगत शेषजी पुढे म्हणाले, त्या दिवसापासून मुनींच्या शापामुळे घाबरलेले गरुड तिथे कधीच येत नाहीत. म्हणूनच कालिया, माझ्या मते तुम्ही श्रीहरींच्या वृंदावनात जा. निर्भय होऊन यमुनेत आपले निवासस्थान निश्चित करा. तिथे तुम्हाला कधीच गरुडाची भीती वाटणार नाही. शेषनागाकडून हे वचन ऐकून कालिया थोडा निश्चिंत झाला आणि त्यांचे धन्यवाद करून कालिया आपल्या पत्नी आणि मुलांसह यमुना नदीमध्ये निघून गेला. त्यानंतर लीलावत श्रीकृष्णाने स्वतः त्याला यमुनेच्या पाण्यातून कसे बाहेर पाठविले हे तुम्हाला माहितीच आहे. तर अशी आहे कालियाची यमुनेमध्ये निवास करण्याची कथा. आपल्या प्रत्येक कर्माला एक कारण आणि एक परिणाम असतो हे या कथेतून आपल्याला लक्षात येते.
तर आज आपण इथेच थांबूया. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवा. धन्यवाद.